मित्रमैत्रिणी, बंधू भगिनींचे या ठिकाणी स्वागत आहे. आज आम्हाला जाणीवपूर्वक वेळ दिलेला आहे. आज फार मोठ्या क्रिटिकल असलेल्या विषयावरती आपण या ठिकाणी बोलणार आहोत आणि ते विषय तुमच्या माध्यमातून समाजापर्यंत, जनतेपर्यंत, लोकांपर्यंत, सर्व मतदारांपर्यंत पोहोचावेत अशी एक माफक अपेक्षा या पत्रकार परिषदेतून आपण करतोय. आज या ठिकाणी बऱ्याच वेळेला म्हणजे नगरसेवक पद भूषवलेले, ज्यांना ही सगळी रचना माहिती आहे, असे माननीय अविनाशजी बागवे, माननीय रवीजी पाटोळे, त्यानंतर सादिकभाई आणि चेतनजी अगरवाल, हे सगळे पदाधिकारीच आहेत.
सादिकभाई लुकडे,
वेगवेगळ्या काँग्रेस पक्षांमध्ये सक्रिय असलेले आहेत. मी स्वतः सरचिटणीस फादर बॉडी काँग्रेस पक्षाची आहे. ज्या वेळेला आपण मतदार याद्या काढलेल्या आहेत किंवा आपल्याला अवेलेबल करून दिलेल्या आहेत, पैसे भरून सुद्धा त्या वेळेत उपलब्ध आजपर्यंत होत नाहीयेत. लोक तिथे चकरा मारतात, ही तर परिस्थिती आहे. परंतु या मतदार यादीतलं एक पान जर बघितलं तर मी प्रभाग क्रमांक 7 मधली आहे, म्हणून मी एक फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगते. मेन विषयाला अविनाश बागवे हात घालणार होते, परंतु हा एव्हिडन्स आहे. नाव आहे मतदाराचं सिराज शेख. सिराज शेख, सिराजच्या वडिलांचं नाव आहे रशीद शेख, घर क्रमांक 6 जनवाडी, त्याचं वय आहे 45. या सिराजचं मतदार यादीमध्ये नाव आलेलं आहे अशोक शामराव कांबळे. वडिलांचं नाव आहे शामराव कांबळे, घर क्रमांक ओटाघर, वय त्याचं 60 आहे आणि लिंग आहे पुरुष. बंधू आणि भगिनींनो, हा दाहक एव्हिडन्स मी तुमच्या समोर मांडलेला आहे. आता प्रश्न असा आहे, शासनाला मी विचारते किंवा ज्यांनी ही प्रक्रिया राबवली आहे त्यांना हा प्रश्न विचारला जातोय की ह्या सिराजनं त्याची आई कांबळेची नाही किंवा तो मुस्लिम मतदार आहे हे त्यांनी सिद्ध करायचं का? हे काम कोणाचं आहे? मेजर मिस्टेक आहे. धर्म तर बदलला, नाव, आई वडील. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा ह्या मतदार यादीमध्ये थोडीशी चूक होते त्यावेळेला त्याच्या जेंडर सकट ज्या वेळेला हे बदल घडले जातात तेव्हा हे बदल फार गंभीर स्वरूपाचे आहेत. लोक रस्त्यावरती उतरतायत, आंदोलन करतायत, पण तुम्ही आंदोलन करा, आम्ही करायचं ते करू. त्यानंतर आता जर वर्तमानपत्र पाहिलं तर त्याच्यामध्ये असा एक ठळक मथळा दिलेला आहे सर त्याच्यामध्ये की मतदारांकडून अंडरटेकिंग घेतलं जाणार. Why should मतदारांनी तुमच्या चुकीचा म्हणजे तुमच्या पापाचा पाडा क्लिअर करण्यासाठी आम्ही अंडरटेकिंग का द्यायचं? तर अंडरटेकिंग घेतलं म्हणजे एक्सपेक्टेड नाहीच आहे हे, म्हणजे ही सुद्धा रिस्पॉन्सिबिलिटी तुम्ही मतदारावर टाकताय. या गोष्टीचा मी निषेध करते. मतदार याद्यांचा घोळ हा तुमच्या माध्यमातून जनमानसांपर्यंत पोहोचावा आणि लोकांमध्ये जागृती निर्माण व्हावी एवढी एक अपेक्षा व्यक्त करते आणि पुढचा कार्यभार माननीय अविनाशजी बागवे.
आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित झालेले सर्व व्यासपीठावरील सर्व प्रमुख मान्यवर आणि आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालात सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना सप्रेम नमस्कार. सर्वांना आजच्या या संविधान दिनाच्या खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आणि सर्वप्रथम तर आजच्या या 26/11 जो हल्ला आपल्या देशावर झाला होता त्याच्यामध्ये जे आपले जवान शहीद झाले होते, जे आपले सैनिक मृत्युमुखी पडले होते किंवा जे निरपराध नागरिकांचा बळी गेला त्या सर्वांना भावपूर्ण सर्वप्रथम तर श्रद्धांजली अर्पित करतो. आजची ही पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण हेच की महानगरपालिकेने 20 तारखेला जी प्रारूप मतदार यादी जी प्रसिद्ध केली त्याच्या माध्यमातून आमच्या महाविकास आघाडीच्या विविध नेत्यांनी, विविध पक्षाच्या शहराध्यक्षांनी, सर्व प्रमुख मान्यवरांनी आयुक्तांकडे 2 दिवसापूर्वी एक निवेदन सादरच केलं त्यांनी की त्यामध्ये की जे आक्षेप त्यांनी की आम्हाला मतदार यादी योग्य पद्धतीत फोटो सहित देण्यात आलेली नाही, अपलोड केलेली नाही, तसेच त्या ठिकाणी की सिंगल व्यक्तींच्या त्या ठिकाणी प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल जसं त्यांनी सांगितलं ॲफिडेव्हिट सहित त्याचा आधार कार्ड आणि हे घेऊन तुम्ही हरकत घेतली पाहिजे असं जे त्यांनी बंधन केले. पक्षातल्या प्रमुख लोकांनी किंवा काही मान्यवर व्यक्तींनी किंवा संस्थांनी, संघटनांनी बल्कमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एकसाथ हे द्यायचे नाही, हरकती द्यायचे नाही असं त्यांनी जाहीर केलं होतं. नंतर त्यांनी कदाचित त्यात बदल केला की तुम्ही आमच्या निदर्शनास त्रुटी आणून देऊ शकता, परंतु इंडिव्हिज्युअली तुम्हाला ते कंप्लेंट करावी लागेल. ह्या काही गोष्टी त्यांनी सांगितल्यात. परंतु काही गंभीर गोष्टींकडे मी आपलं लक्ष वेधण्यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आपण जर बघितलं की आमचा प्रभाग क्रमांक 22 जो आहे काशेवाडी डायस प्लॉट, ह्या प्रभागामध्ये म्हणजे 73,000 मतदान त्या ठिकाणी आहे. असं असताना ज्या माध्यमातून सगळे दुबार नावं असतील किंवा आमच्या प्रभागांमधले 22 मधले मतदार, काही प्रभाग क्रमांक 26 असेल तुमचं समताभूमी घोरपडी पेठमध्ये, काही प्रभाग क्रमांक 21 मध्ये असेल मार्केट यार्ड त्या ठिकाणी, काही प्रभाग दुसऱ्या प्रभागामध्ये असेल, असे वेगळ्या वेगळ्या आमचे मतदार पलीकडे गेलेत, पलीकडचे मतदार आमच्याकडे आलेत आणि दुबार नावं हे अनेक निवडणुकींमध्ये आपण बघितलं की छोट्या मोठ्या प्रमाणात त्या चुका होत असतात किंवा, परंतु आमचे 73,000 पैकी जवळजवळ त्या ठिकाणी आपण जर बघितलं की डुप्लिकेट जे मतदार आहेत, मी सगळं तुम्हाला हे डिस्ट्रीब्यूट करतोच नंतर, की डुप्लिकेट मतदार आहे ते आमच्या डायस प्लॉट आणि काशेवाडीमध्ये 3600 डुप्लिकेट मतदार आहेत. त्याची यादी सगळ्यांची त्या ठिकाणी आहे. काही मतदार आहेत त्यांची फक्त सिंगलच नाव आहेत, म्हणजे त्यांची नावं जी आहेत ते एकच एकच नावाने मतदार आहेत ते. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं आदिल आणि फहीम कोण आहेत, शेख आहे, कुरेशी आहे, खान आहे, काहीच माहित नाही. हे बघितलं फहीम आणि सलीम, अशी फक्त एकच नावाची त्या ठिकाणी मीना आणि किशोर, मतदाराचं नाव मीना आणि वडिलांचं नाव किशोर. कोण आहेत मीना? साळवे आहेत, कांबळे आहेत, जाधव आहेत, शाह आहे, काहीच माहित नाही. असे अनेक त्या ठिकाणी आहेत. डुप्लिकेट नावं जर आपण बघितली तर त्या ठिकाणी जी मी सांगितली आमच्या इथली, तर 3600 नाव आहेत. त्यातले काही नावांची तर जर आपण प्रकार बघितला की मोठ्या प्रमाणात वेगळे एकच नाव, आता एकच मी तुम्हाला त्यातलं खूप उदाहरण देऊ शकतो, पण प्रेस कॉन्फरन्स खूप मोठी येईल. भाटिया हरमीत सिंग गुरुदत्त सिंग हा एक व्यक्ती, हा त्या ठिकाणी 4 वेळा नाव आले एकाच, आणि एकाच समजा वेगळ्या वेगळ्या याद्यांमध्ये कुठंतरी कोपऱ्यात नाव आलं तर समजू तरी शकतो ना, एकाच पानावर एकाच मतदार यादीत 4 वेळा नाव आलं बघा त्याचं. ही यादी भाग क्रमांक 157 आहे. त्याचं जे आता महानगरपालिकेने अजून याद्याच्या भाग क्रमांकाने याद्या फोडल्या नाहीत, अनुक्रमांक नंबर वाईज दिलेत. त्याचा अनुक्रमांक नंबर बघितला 3877, 3878, 3884 आणि 3880, म्हणजे बाजूबाजूलाच. आणि ही त्याची विधानसभेची त्याची यादी तुम्ही बघितलं की एकाच पानावर 4 वेळेस त्याचं नाव आहे, वय पण सेम आहे, पत्ता पण सेम आहे, फोटो पण सेम आहे. मग इतकं क्लिअर दिसतं ना, मग त्यांना त्या ठिकाणी ते बदल का नाही केला त्यांनी? हा आमचा पहिला मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, जी सूचीमध्ये त्यांनी जी नावं दिलीत आमच्या प्रभागाच्या ह्याच्यामध्ये, त्या सूचीमध्ये आमचा भवानी पेठचा भाग आहे, भवानी माता मंदिर जो महात्मा फुले पथ आहे किंवा सॅलिसबरी पार्कची जी बाउंड्री आहे इरावती कर्वे रोड, त्या रोडच्या अलीकडे पलीकडचे नाव आली तर आम्ही समजू तरी शकतो ना, चला चुकून तिथल्या लोकांना काय माहित नसेल. पण आमच्यामध्ये नावं आलीत कुठली? महर्षी नगर, आंबेडकर नगर, बंधुभवन मारुती मंदिर, Jaydev complex, Guruwar Peth, Kasturi Chowk, upper bus stop, Ambedkar Nagar, हे बिबवेवाडी कोंढवा रोड, म्हणजे कुठल्या कुठल्या भागातली नावं त्या ठिकाणी आहेत. आणि ही जर नावाची संख्या जर बघितली तर ही 5200 आहेत. म्हणजे आंबेडकर नगरचे 169 भाग आहेत जे आमच्या प्रभागात आलेत, म्हणजे त्यांची नावं इथे गेलीत. आणि आमच्या भागातली नावं सगळी दुसरीकडे गेलीत, ती जवळजवळ 2154 आहेत. म्हणजे सगळा टोटल जर काढला तर 10,000 मतांचा फरक पडतो तो. म्हणजे तुम्ही विचार करा की या ठिकाणी जर 73,000चं आमचं पूर्ण मतदान आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांनी बघितलं की मागच्या 4-5 निवडणुकीचा आपण अंदाज बघितला तर 45-40% मतदान होतं, खूप जास्त आलं तर 50-53% होतं. मग अशा जर 50% मतदानामध्ये जर 10,000 मतं जर इकडे तिकडे झाली, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 2 आणि 3 मताने निवडून आलेले उमेदवार देखील आपण बघितलेत. मग अशा परिस्थितीमध्ये जर 10 आणि 8,000 मतदान एकाच वेळेस इकडे तिकडे जाणार तर मग उमेदवारावर काय परिणाम पडू शकतो याचा विचार तुम्ही आणि आम्ही त्या ठिकाणी केला पाहिजे. दुसरी गोष्ट, हे सगळं करत असताना जे आम्ही जे हे काढलेत, नावं काढलीत, आता ते मयत झाल्यांची नावं आहेत ती तर आहेतच, म्हणजे दुसऱ्या कोणाची सोडाच, आमच्या घरातले माझे आजी आणि माझे चुलते वारले, त्यांचं मी स्वतः अर्जदार आहे, मी स्वतः अर्जदार होऊन त्यांचं डेथ सर्टिफिकेट सोबत निवडणूक कार्यालय दिले, तरी सुद्धा त्यांनी बदल केला नाही, तरी सुद्धा त्यांनी ते हे केले नाहीत. आणि हे सगळं करत असताना आम्हाला कुठल्याही पद्धतीत त्या ठिकाणी त्यांनी जे एक्सेल फाईल असेल कुठली असेल दिली नाही. 20 तारखेला झाल्यानंतर आम्ही दोन्ही तिन्ही आमच्या प्रभागाच्या ज्या याद्या आहेत त्या माध्यमातून आम्ही चालल्या, त्याला स्कॅन केलं, एक्सेल मध्ये कन्व्हर्ट केला, जे विधानसभेच्या एक्सेल मधल्या आमच्याकडे याद्या होत्या ते आम्ही मॅप केला आणि त्याच्यावरनं हा डाटा काढला. आमचा प्रशासनाला, आयुक्त साहेबांना आणि निवडणूक आयोगाला, निवडणूक कार्यालयाला एकच प्रश्न आहे, जर आम्ही हे 4 आणि 5 दिवसात करू शकतो, जर त्या ठिकाणी तुम्ही अर्धवट डाटा दिला असताना देखील तुमच्याकडे तर सगळी यंत्रणा आहेत, तुमच्याकडे मोठ्या मोठ्या संस्थाला तुम्ही हायर केले सॉफ्टवेअरच्या माध्यमातून, मोठ्या मोठ्या IT कंपनीच्या तुम्ही त्यांना हायर केलेत, तुमच्याकडे BLO ची मोठी फौज आहे, सगळं आहे, मग हे असताना तुम्ही का नाही करू शकत? का मुद्दामून त्या ठिकाणी केलं तर? आज आमच्या प्रभागातले अनेक उदाहरण आहेत, पण त्यातलं एक उदाहरण सांगतो. 196 नंबरची यादी, त्याच्यामध्ये आमचं मतदान आहे काशेवाडी पोलीस चौकीच्या पाठीमागचा भाग, त्या भागामध्ये समावेश तिथल्याच अलीकडे पलीकडच्या 2-3 भाग समावेश करून ती यादी होती. आता यावेळेस त्यांनी त्या यादीमध्ये 6 वेगळे वेगळे भाग समावेश केलेत. त्याच्यामध्ये कुठला आहे तर बालाजी मंदिरचा परिसर, भवानीपेठ जुना मोटर स्टँडचा भाग, SRA चा बिल्डिंग, आमच्या काशेवाडीचा, म्हणजे हे 4-5 लोक केले. कुठल्या तरी 2 भागाच्या लोकांच्या मतदान केंद्रावर फरक पडणार, म्हणजे जे मतदान केंद्र त्यांना घरापासून 500 मीटरच्या अंतरावर किंवा एक किलोमीटरच्या आत होतं, त्याच मतदान केंद्रासाठी आता त्यांना 1.5-1.5 2-2 किलोमीटर चालावं लागणार, म्हणजे मतदानावर परिणाम पडणार, टक्केवारी कमी होणार. मग आपण लोकशाहीचा उत्सव म्हणतो, मतदान त्या ठिकाणी टक्केवारी वाढवण्यासाठी मोठ्या मोठ्या जाहिराती पेपरमध्ये देतात, मोठे मोठे होर्डिंग लावतात, मग हे असं केल्यानंतर कशी मतदान टक्के वाढणार? आणि आमचा जो अभ्यास आम्ही केलाय तर आमच्या प्रभागामध्ये 200 नंबरची यादी असेल, 196 नंबरची यादी असेल किंवा इतर नंबर जे यादी आहेत ज्याच्यामध्ये विधानसभेमध्ये बीजेपीला कमी मतदान झाले किंबहुना काँग्रेसचा उमेदवार जास्त मतदान आहेत, अशाच मतदान याद्या फोडून त्याच्यावरचा भाग वेगळा समावेश करून ते याद्या फोडण्यात आलेल्या आहेत, हा आमचा त्या ठिकाणी आरोप आहे. आणि हे आम्ही आयुक्तांना भेटून पुन्हा एकदा त्या ठिकाणी देणार आहेत. जर आयुक्त स्वतः त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगतात आहे की 3 लाख दुबार मतदार आहेत, 3 लाख दुबार मतदार आपण बघितलं सरासरी ऍव्हरेजली 41 प्रभागामध्ये आपण डिवाइड केले तर 7,200 7,300 मतदार आहेत. मग विचार करा, प्रत्येक प्रभागामध्ये 7-7 हजार जर दुबार मतदार असेल तर मतदानावर किती मोठा परिणाम पडणार, निवडणुकीच्या परिणामावर किती मोठा परिणाम पडणार. आणि हे म्हणजे लोक मोठ्या छाती टोकपणे सांगतात की नाही आमचे 125 नगरसेवक निवडून येणार, मग ते कुठल्या भरवसावर निवडून येणार? हे जर अशी आकडेवारी बघितली तर लोकांच्या मनात शंका निर्माण होते आणि कार्यकर्त्यांच्या मनात शंका निर्माण होते. म्हणून आमची विनंती आहे आपल्या माध्यमातून, आज संविधान दिन आहे, संविधानाचा आपल्या लोकशाहीचा सर्वात मोठा त्या ठिकाणी जर कुठला गाभा असेल तर आपल्या देशातलं जे पूर्ण डेमोक्रॅटिक जो ढाचा आहे त्याचा निवडणुकीच्या माध्यमातून जनतेने निवडून दिलेला लोकप्रतिनिधी हा त्याचा मूळ गाभा आहे, ना की कुठल्या राज्यपाल कुठल्या सरकारने नियुक्त केले. जर त्या निवडणुका जर अशा हायजॅक होत असतील आणि निवडणुका जर असे जर प्रकार होत असतील तर मग लोकशाहीवर तुमचा आणि आमचा विश्वास कसा राहणार, हा त्या ठिकाणी आमचा प्रश्न आहे. आणि आम्ही आयुक्तांना सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांनी तर हे दिलंच आहेत, निवेदन दिलेच आहेत. आम्हीही उद्या हे सगळ्या आमच्या एक्सेल शीट पासून सगळ्या, आणि हे नुसतं एकाच नाही, सगळ्या ही अख्ख्या याद्या आहेत बघा. हे प्रभाग क्रमांक 22 ची दुबारची यादी आहे. हे इतक्या मोठ्या प्रमाणात दुबार सगळे, सगळ्या नावासहित त्यांच्यासहित, म्हणजे कोणाचे 4 वेळा नाव आहेत, कोणाचे 3 वेळा नाव आहेत, कोणाचे 2 वेळा नाव आहेत. ही 22 क्रमांकाची यादी आहे. ही तुमच्या 23 आमच्या शेजारचा प्रभाग आहे त्याची यादी आहे. ही 26 प्रभागाची आहेत. हे सगळ्या अख्ख्या एक्सेल शीट आहेत सगळ्या, हे आम्ही केलेल्या सगळ्या आहेत. मग हे सरकारकडे सगळं असताना हे का नाही करू शकत? किती सोपं, एका क्लिकवर ते करू शकतात, पण तरी सुद्धा करत नाहीत. दुबार याद्या, मयत लोक, लोकांचे शिफ्ट केलेले. आणि मी सांगितलं तुम्हाला सूचीमध्येच आहे, तुम्ही कुठलीही सूची बघितली तर पहिल्याच पानावर त्या ठिकाणी दिसतात 169 म्हणजे 169 भाग वेगळे जे आमच्या प्रभागातले नाहीयेत. आणि त्यातल्या त्यात market yard, Ambedkar Nagar, Bibwewadi Kondhwa road, Bibwewadi, upper Indiranagar, त्या ठिकाणी चैत्रबन सोसायटी या भागातले पण मोठ्या प्रमाणात याद्या आल्यात. मग इतक्या याद्या जर इतक्या मोठ्या प्रमाणात घोळ होत असेल तर आमची प्रशासनाला विनंती आहे, हा सगळा घोळ तुम्ही पहिला नीट करा, मतदार याद्या त्या ठिकाणी व्यवस्थित करा आणि मगच त्यांनी तुम्ही निवडणुकीला सामोरं जावा, अशी आमची नम्र विनंती आहे. हे तुमच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला आज या ठिकाणी सांगू इच्छितो.
अविनाशजी, ही आता तुम्ही यादी दाखवलेली आहे दुबार नावाची, ती माणसं तुमच्या संपर्कात आहेत कधी तुम्हाला भेटते का? कारण आम्ही जेव्हा तिकडे शोधायला गेलो होतो, दुबार नावाची नावं आली होती पुढं, ती माणसं समोर आली नाही, भलतीच माणसं सगळी पुढे आली.
माझ्या माहितीप्रमाणे आपण सगळेजण गेलो होतो, ते मंगळवार पेठेमध्ये गेलो होतो आणि मंगळवार पेठेमध्ये जयंत पाटील साहेबांनी सांगितल्यानंतर होता. तिथला विषय असा आहे की तिथलं एक सर्वे नंबरला घर क्रमांक म्हणून त्यांनी दाखवलं होतं आणि मग ते इलेक्शनच्या निवडणूक कार्यालयातील लोकांनी पण सांगितलं होतं की तो 830 जो आहे तो सर्वे नंबर आहे, तो घर क्रमांक नाही आणि त्यावरून तो कन्फ्युज होता. पण आता मी जो तुम्हाला माणूस सांगितला तो भाटियाचा, तो तुम्ही उद्याही गेला तर काशीवाडी तिथं आहे उपलब्ध आहे, तो समोरासमोर भेटू शकतो. आणि ही जी नावं दाखवलीत ही आता त्यांनी सिरियल नंबर वाईज ते जे काय 77,000 78,000 असेल, पण ते विधानसभेच्या यादीमध्ये भाग क्रमांक आणि अनुक्रमांक नंबर सोबत सहित आहेत, ते त्या लोकांना जाऊन भेटू शकतात, बघू शकतात, बोलू शकतात. ह्यांनी जे सांगितलं, आता माझ्या प्रभागामध्ये माझ्या इथला जर कोण व्यक्ती असेल तर त्याला मी सांगू शकतो की आधार कार्ड देऊन तू हरकत घे, पण जो माणूस अप्पर इंदिरानगरला राहतो, जो चैत्रबन सोसायटीत राहतो, त्याला मी कधी शोधत जाणार आणि त्याला मी कधी सांगणार की तुझं आधार कार्ड घेऊन तू तुझं नाव इथलं कट कर.
हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जे त्या ठिकाणी नागरिक आहेत ज्यांचे दुबार नाव आहेत, त्यांच्या ठिकाणी 3 वेळेस नाव आहेत, हे त्यांनी स्वतःही आयडेंटिफाय केले का डबल ॲस्ट्रिकने त्यांनी दिलेत मतदार यादीमध्ये. मग त्यांना दिसतंय जर त्यांनी ते नाव कट केलं आणि त्याला उमेदवारी जर इथून भरायची असेल, मग त्याचं मतदार यादीतूनच नाव कट झालं तर उमेदवार म्हणून तो लढणार कसा? हा पहिला प्रश्न आहे. त्यांनी त्याची तपासणी करावी आणि मग त्या ठिकाणी ते दुरुस्त करावी अशी आमची मागणी आहे.
पुढचं पाऊल काय का?
वास्तविक पाहता अनेक लोकांनी आता काही आमचे वरिष्ठ नेत्यांनी पण हे सगळं डाटा आम्ही त्यांनाही दिलाय. न्यायालयात जाणारी जर प्रशासनाने योग्य जर कारवाई केली नाही, पण आम्ही या ठिकाणी सगळे जे प्रमुख लोक आहेत किंवा जे फील्डवरचे कार्यकर्ते आहेत सगळ्यांनी ठरवलंय की प्रशासनाने जर योग्य दखल घेतली नाही तर मोठ्या प्रमाणात सगळ्या नागरिकांना घेऊन रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन करायचं, त्याच्याशिवाय पर्याय नाही, हे या ठिकाणी आम्ही ठरवलंय. आम्ही प्रशासनाला विनंती करणार आहेत, लेखी स्वरूपात पत्र देणार आहोत, सगळा डाटा त्यांच्याकडे सादर करणार आहोत, पण तरी सुद्धा प्रशासनाने कुठल्या राजकीय दबावापोटी जर त्यांनी हे केलं नाही तर चक्काजाम आंदोलनाशिवाय पर्याय नाही, असं त्या ठिकाणी आमचं मत आहे.
तुम्ही घराचा मुद्दा सांगितला की तुमच्या आजी आजोबांचं डेथ सर्टिफिकेट तुम्ही सादर केलं होतं, मात्र त्यांची सुद्धा मतदार यादीमध्ये नाव आहे. अशी किती मतदार आहेत की जे मृत्यू झालेले आहेत आणि मतदार यादीमध्ये नाव आहे? तुमच्याकडे आकडा किती उपलब्ध?
आमच्याकडे जो आकडा आहे तो जवळजवळ 1200 ते 1300च आहे, जो तो अधिकचा असू शकतो, कारण हे आम्ही आमच्या कार्यकर्त्यांनी जे काही याद्या आमच्या जवळच्या होत्या त्याच्या माध्यमातून बघितलेल्या आहेत. आता हे 3 दिवसात फील्डवर जे पाठवून जे बघितलं तेवढंच कळलं, थोडासा वेळ असेल तर अजून कळू शकेल, तो आकडा 100% वाढेल, पण आमच्याकडे जो आहे तो 1300 ते 1400चा आकडा आहे.
तुमचं नक्की घरामध्ये डेथ सर्टिफिकेट कधी सादर केलं होतं, काय झालं होतं ते एकदा सांगा.
ते 1.5 वर्षापूर्वीच आम्ही सादर केलं होतं. लोकसभेची यादी, प्रारूप यादी ज्यावेळेस मला वाटतं जानेवारी 2024 ला पहिल्यांदा प्रसिद्ध झाली, त्याच वेळेस आम्ही हरकती घेतल्या होत्या. त्यावेळेस हरकती घेतल्यानंतर त्यांनी बदललं नाही. आम्ही विधानसभेच्या वेळेस पुन्हा हरकती घेतल्या तरी सुद्धा त्यांनी बदललं नाही आणि ते तसंच ठेवलं. आणि आज महानगरपालिकेत तेच नावं परत आली
ते घरातली सुद्धा जे
आहेत ना, आमच्या आजीचं नाव आहे, आमच्या चुलत्याचं नाव आहे.
महाविकास आघाडीचे एक शिष्टमंडळ तुमचे अध्यक्ष भेटायला गेले होते, तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये होतात ना किंवा काय किंवा तुम्ही काही निवेदन दिलेले आहे का?
नाही, आमचे अध्यक्ष होते आणि काही प्रमुख अभय छाजेड साहेब होते आणि सगळे प्रमुख, त्यांनी जाताना आमच्याकडून इनपुट घेतले होते की तुमच्या भागामध्ये जनरली काय झाले, आणि मग त्यांच्या निवेदनामध्ये त्यांनी समाविष्ट केलं होतं की बल्क तुमच्या कंप्लेंट्स हे देण्यासाठी तुम्ही प्रयोजन करा. कारण जसं हा जो मी मुद्दा सांगितला की आमच्या भागातल्या जर दुबार नाव असेल किंवा एखाद्याचं नाव नसेल आलं तर तो त्याचा आधार कार्ड वगैरे देऊ शकतो, पण जे इतर भागातले कुठल्या लोक आलेत ते शोधण्यासाठी कोण जाणार, ते तर आम्ही जाऊ शकत नाही ना. पण ती प्रशासनाकडे यंत्रणा आहे, प्रशासनाकडे प्रत्येक भागामध्ये बीएलओज आहेत, प्रशासनाने हे पक्षाचे नेमलेले बीएलएस पण आहेत, तर ती यंत्रणा वापरून त्यांनी ते शोधून त्या ठिकाणी ते दुरुस्त करावेत.
तुम्ही आता मी प्रेसवर बघतोय तर तुमचं पक्षाच्या लेटर हेडवर देखील नाही. पक्षात आहात का नाही?
शंका आहे का तुम्हाला काही?
नाही, असं वाटतं बॅनर पण नाही मागे, एकंदरीत असं वाटतंय.
नाही नाही नाही, बॅनर वगैरे तर ते लास्ट मुवमेंटला झाले त्याच्यामुळे असेल. कासार साहेब तशी काळजी करू नका. 2017 पासून अनेक प्रेस मीडियावाले असतील, आमचे काय पक्षातले हितचिंतक असेल, आम्हाला ढकलत ढकलत दारापर्यंत आणतात, पण कितीही काय केलं तरी आम्ही काय कुठं जाणार नाही. 2017ला पण आम्ही पक्षात होतो, आताही आहे, पुढे येणार. धंगेकरांची पोटनिवडणूक लागली, बागवे पक्षात आहेत का नाही? लोकसभा लागली, बागवे पक्षात आहे का नाही? विधानसभा लागली, बागवे पक्षात. आम्ही पक्षातच आहोत, कुठे जात नाही. आम्हाला 10 वेळा सांगितलं पण तरी सुद्धा काही प्रेम आहे आपलं, असंच प्रेम कायम ठेवा एवढी विनंती.
पक्षात घडून आणताय पक्षात का कसं?
असू शकेल, काय सांगता येत नाही.
आता भाजपची यादी ना,
एका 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 छोट्याशा परिवारामध्ये पण मतभेद असतात. आमचा तो पक्ष इतका मोठा आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते, मोठ्या प्रमाणात नेते आहेत, तर ही लोकशाही जिवंत आमच्या पक्षात आहेत. इतर पक्षात तर कोण एक शब्द बोलू शकत नाही लवकर त्यांच्याबद्दल.
नाही अविनाशराव, आता भाजपची यादी सोडली जाते ना मीडियामधनं, ही खास नाव, त्यात तुमचं नाव अग्रक्रमाने असतं, नेहमीच असतं तुमचं आणि
येस, हो बरोबर.
तुम्हाला काय ऑफर आहे का तशी?
दादांचं.
आता हे तुम्ही प्रश्न विचारताय, आता मी नावं घेतली तर तुम्हालाच लाजल्यासारखं वाटेल. मला जे जे पत्रकार मित्र फोन करतात मी त्यांना 10 वेळा सांगतो, मला यादी तर पाठवा ना, मला बघून तर द्या. यादीही दाखवत नाही आणि तुमचं नाव फक्त सांगतात. अशी कुठलीही यादी माझ्या माहितीप्रमाणे तशी नाहीये आणि असली तर ती बोगस यादी असेल. सूत्र फक्त तपासून आपण बातम्या लावत एवढी विनंती आहे.
अजून एक यादीमध्ये तुमचं नाव असतं.
त्याच्यानंतर आपण नेहमी बरेच इतर पक्षाच्या नेत्यांना पण भेटायला जातो काही काम त्यांना पण.
बरोबर. आमचे काही मित्र आहेत की जे मित्र म्हणून व्हिडिओ काढतात आणि नंतर प्रसारित करतात, पण असं त्या दिवशी त्यावेळेस मी सांगितलं तर आजही परत सांगतोय, आमच्या काशेवाडी भागामध्ये SRA चा प्रश्न एक मोठा जटिल त्या ठिकाणी आहे. त्या SRA एक शिष्टमंडळ त्या ठिकाणी पालकमंत्र्यांना भेटायला गेले होते आणि त्यांनी त्याच वेळेस विनंती केली होती की आम्ही निवेदन द्यायला चाललोय, तुम्ही सोबत या. आम्ही त्यांना सांगितलं होतं, बाबा ज्या पद्धतीत बातम्या येतात, सध्याचं राजकारण आहे, मी भेटायला गेलो तरी ती बातमी होणार, तुम्ही ज्यावेळेस मिटिंग असेल SRA मध्ये त्यावेळेस सांगा मी येतो. परंतु त्यांनी खूप आग्रह केला आणि जे व्हायचं तेच घडलं. आम्ही गेलो, आमचे सज्जन मित्र भेटले, त्यांनी फक्त चालतानाचा फोटो काढला आणि व्हिडिओ तोच प्रसारित केला की अजित दादांच्या भेटीला अविनाशजी बागवे. आता साधं नॉलेज आहे, जर मला त्यांना पक्षासाठी भेटायचं तर मी बारामतीला जाणार, मी मुंबईला जाणार, दुसरीकडे जाणार, तिराईत जे कोण व्यावसायिक मित्र असतील, आमचे काय पारिवारिक मित्र त्यांच्या घरी जाणार. सगळ्यांसमोर सगळे नागरिक भेटायला जात असताना, पत्रकार असताना मी त्या ठिकाणी सर्किट हाऊसला का जाणार? हा सिंपल प्रश्न आहे ना. पण असं त्यांनी लावली आणि त्याचे व्ह्यूज बघितले, लाखोमध्ये व्ह्यूज गेले, चांगली गोष्ट आहे, त्यामुळे प्रसिद्धी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
अजून एक यादीमध्ये तुमचं नाव मध्ये येतं, शहराध्यक्ष पदाच्या बदलाची चर्चा आणखी तुमचं नाव येतं. नेमकं कुठं अडतंय शहराध्यक्ष बदलाची?
नाही, तो प्रश्न वरिष्ठांच्या याच्या माध्यमातून सिनियरिटी प्रमाणे आणि अनेक वर्ष महानगरपालिकेत काम करत असताना आणि दादाही शहराध्यक्ष असताना, अभय छाजेड साहेब शहराध्यक्ष असताना अनेक शहराध्यक्षांसोबत खांद्याला खांदा लावून पक्षासाठी केवळ प्रभागातच नाही तर अनेक भागांमध्ये काम केले.
महानगरपालिकेच्या विविध समितीच्या माध्यमातून काम करत असताना विविध भागांचे प्रश्न माहिती आहेत, भौगोलिक परिस्थिती माहिती आहे, महानगरपालिकेचं सर्व इत्थंभूत माहिती बऱ्यापैकी आहे. तर त्याच्या अनुषंगाने ज्यावेळेस शहराध्यक्षाचं पदाची नाव आहे ती जर असं काही चर्चा बदलची असेल त्यावेळेस ते करत असतील, चांगली गोष्ट आहे. पण सध्याच्या घडीला तसं काय आहे असं मला वाटत नाही. Thank you. आपण.